सोलापुरातील मोहळ येथे अंगावर काटा आणणारी घटना घडली चार वर्षाच्या लहान बहिणीला कडेवर घेत ट्रॅक्टरवर चढताना मोठ्या बहिणीचा पाय गेर वर पडल्यानं पुढे काय झालं ते पाण्याअगोदर व्ही न्यूज मराठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा याबाबत मिळालेली माहिती अशी की आष्टी इथं चालू ट्रॅक्टरवर बसण्यासाठी चढण्याचा प्रयत्न करताना अचानक गिअर पडला यामुळे ट्रॅक्टर पुढे गेला आणि लहान बहिणीसह मोठी बहीण चाकाखाली चिरडल्याने दोघींचाही मृत्यू झाला नीता राठोड अतिश्री राठोड असे मृत झालेल्या दोन बहिणींची नावे आहेत चंद्रपूर जिल्ह्यातून शानुबाई राठोड राजू राठोड यांच्यासह पाच भावंडे ऊसतोडणीच्या कामासाठी आले होते सात डिसेंबर रोजी उसाच्या बांधावर असलेल्या ट्रॅक्टरमध्ये मध्ये नीता तिच्या लहान बहिणीला घेऊन चढण्याचा प्रयत्न करत होती त्यावेळी ट्रॅक्टरमध्ये चालक सुनील गुलाब राठोड हा होता तर ट्रॅक्टरमध्ये चढताना नेताचा पाय गिअरवर पडला यामुळे ट्रॅक्टर पुढे सरकला आणि दोन्ही बहिणींच्या अंगावरून गेला यात दोघींचा जागीच मृत्यू झाला या, या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात चालक सुनील राठोड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे यात आता चूक नेमकी कोणाची ती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा